काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय र. आमलेश भाऊनं सारं कसबा पेठच हलवलं, आमलेश भाऊनं सारं कसबा पेठच हलवला. की धाव म्हणता काळूबाई मांढरातून धावली, की धाव म्हणता काळूबाई मांढरातून धावली, आणि भोळ्या भक्ताच्या घरी ध्वज मोत्याची लावली. पण कुणाची भक्ती कशी, कुणाची भक्ती कशी, पण त्या अमलेश भाऊला माझी मांढरची काळूबाई पावली. आणि म्हणून काळे पाच केले ना, काळे पाच करा. दे ना. अमलेश भाऊ इथं या, तुम्ही इथं या. खास मला भाऊसाठी आज म्हणायचंय. अरे काळूबाईचं नाव जान लईच दूरवर नेलंय र, नेलंय का ना? एकदा आवाज आला पाहिजे, एकदा सगळ्यांनी गर्जना करायची. अमलेश भाऊ एकदा तुमच्या आवाजात बोल ग त्या मांढरच्या.
सगळ्यांनी शांत बसा आणि इतकं मनापासून हे गाणं ऐका. बोल ग मांढरच्या काळूबाईचं. आणि दोन्ही हातांनी टाळ्या वरती वाजवायचे हे गाणं म्हणल्यानंतर युट्यूबला ही लिंक पडणार आहे.
भक्ती तयांची पाक आणि निस्वार्थी पाक आहे, भल्या भल्याला ज्याचा धाक आहे. अमलेश भाऊ जावळकर आमचं या कसबा पेठचं आणि या शिष्य वर्गाचं नाक आहे. आणि ज्याला खऱ्या अर्थाने पटल, गाणं पटल, त्यांनीच पुढे येऊन पैसे उधळायचे अमलेश भाऊवर. कसं? अगं काळूबाईचं नाव जान लईच दूरवर नेलंय रे बाया, लईच दूरवर नेलंय ग. मग त्या काळूबाईने काय केलंय, त्या काळूबाईने काय केलं लक्ष असू द्या. त्या काळूबाईचं नाव जान लईच दूरवर नेलंय ग बाया, लईच दूरवर नेलंय ग. मग त्या काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे, काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे. जय काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे, काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे. आणि काळूबाईचं नाव ज्यानं लईच दूरवर नेलं रे, काळूबाईचं नाव ज्यानं लईच दूरवर नेलं रे, अरे लईच दूरवर नेलं रे. बाकीच्यांना पटलं नाही काय? यांनाच एकट्यांना पटलंय, जे उभे आहेत त्यांनाच पटलंय. पण असो, पण त्या काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस, त्या काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे. त्या आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय का? काळू दिलेला शब्द झेलून धरती, काळूबाई दिलेला शब्द झेलून धरती, ती काळूबाई दिलेला शब्द झेलून धरती, गुरु आमलेश म्हणाल तसंच करते. शिरावरी शिरावरी ग शिरावरी त्याच्या छाया धरती, शिरावरी त्याच्या छाया धरती, ना आलेलं संकट दूरच करते, आलेलं संकट. क्या बात आहे, त्या आजींचे घ्या. बाकीच्यांना पटू किंवा न पटू, पण खऱ्या अर्थाने त्या आजींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्या आजींना पटले त्यामुळे क्या बात आहे. मग तिच्या कृपेनं जीवनाचं त्यांच्या खरंच सोनं झालंय र, अरे खरंच सोनं झालंय रे. कारण त्या काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे, काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे. कोरसचा माईक, कोरसचा माईक द्या, कोरसचा माईक. अरे क्या बात आहे. आमलेश भाऊला पुण्यात फेमस कसं केलंय भाऊ? पुढची लाईन ऐका. आता मार्केटला आल्यात लई लई धनी, ऐका, आता मार्केटला आल्यात लई लई धनी, पण सांगा आमलेशावानी हाय का कुणी? आमलेशावानी हाय का कुणी?
आमले शवानी हाय का कुणी? आमले शवानी हाय का कुणी? हॅलो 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 हॅलो,
आता मार्केटला आल्यात लई लई धनी. आमलेश भाऊंचा पहिल्यापासून असाच रुबाब आहे. सोन्या नाण्या थाटा माटात आमलेश भाऊची एंट्री त्या काळूबाईमुळे असते. आणि आता आमलेश भाऊंचं बघून कुणी बी करायला लागले. म्हणून मला सांगायचंय, आता मार्केटला आल्यात लई लई धनी, पण सांगा आमलेशावानी हाय का कुणी?
आमले शवानी हाय का कुणी? आमले शवानी हाय का?
मी गाणं गायलंय असलं लय दिवसांनी, मी गाणं गायलंय असलं लय दिवसांनी, आणि त्यांच्या गाण्याला भेटतात लय लय मनी, गाण्याला भेटतात लय लय मनी, गाण्याला भेटतात.
लय मनी.
तेव्हा तसेच या ठिकाणी अमलेश भाऊंच्या पटशिष्या किरण ताईबाग मल्हार दासी यांच्या वतीनं देखील प्रेमाची भेट आली. आणि म्हणून मला काय सांगायचंय, आयऱ्या गायऱ्याच नाही रा दूध त्यानं. ही लाईन आहे का भाऊ? ऐका पुढची लाईन आहे का? आयऱ्या गायऱ्याच नाही रा दूध त्यानं वाघिणीच पियलय र, दूध वाघिणीच पियलय र. म्हणून त्या काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे, काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे,
काळूबाईनं आमले भाऊला पुण्यात फेमस केलंय र. काळूबाईनं आमले भाऊला पुण्यात फेमस केलंय र.
काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे, काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे. कारण मी आता सांगितलं की अमलेश भाऊ पहिल्यापासून सोन्या नाण्यातच आहेत आणि म्हणून ज्यानं सोन्या नाण्याचा आणलाय ट्रेंड, ज्यानं सोन्या नाण्याचा आणलाय ट्रेंड, अमलेश भाऊ ऐका, ज्यानं सोन्या नाण्याचा आणलाय ट्रेंड ना अमलेश भाऊ ब्रँड is brand, Amlesh भाऊ
Brand is brand, Amlesh Bhau brand is brand,
ज्यानं सोन्या नाण्याचा आणलाय ट्रेंड ना अमलेश भाऊ ब्रँड is brand.
Amlesh Bhau brand is brand, Amlesh Bhau brand is brand.
म्हणून त्या अमलेश भाऊच्या शब्दाला मान देऊन अमोल येणं केलंय रे, इथं अमोल येणं केलंय रे. कारण त्या काळूबाईनं अमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे, काळूबाईनं अमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे.
काळूबाईनं आमले भाऊला पुण्यात फेमस केलंय र. काळूबाईनं आमले भाऊला पुण्यात फेमस केलंय र.
अमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय म्हणून बाकीचे खूप लोक त्यांच्यावरती जळणारे तर आहेतच. माणसाची प्रगती व्हायला लागली की लोकांची जळायला सुरुवात व्हायला लागते. आणि म्हणून प्रगती माझी बघून माग किती बी निंदा कर. अमलेश भाऊ खास तुमच्यासाठी आकडा आहे, तुमच्यावर जाळणाऱ्यांसाठी खास आकडा आहे. प्रगती माझी बघून माग किती बी निंदा कर भावा, किती बी निंदा कर, पण इथं एकच चालतोय भावा, इथं एकच चालतोय भावा फक्त आमले जावळकर. इथं एकच चालतोय भावा फक्त आमले जावळकर.
इथं एकच चालतोय भावा फक्त आमले जावळकर. इथं एकच चालतोय भावा फक्त आमले जावळकर.
इथं एकच चालतोय भावा फक्त आमले जावळकर. इथं एकच चालतोय भावा फक्त आमले जावळकर.
एकच चालतंय भावा फक्त आमले जावळकर. एकच चालतंय भावा फक्त आमले जावळकर.
इथं एकच चालतोय आमले जावळकर. असं का? अरे काळूबाईनं माझी प्रगती केली, त्या काळूबाईनं माझी प्रगती केली ना, जळणाराची तर राखच झाली, जळणाराची तर राखच झाली.
जळणाराची तर राखत झाली, जळणाराची तर राखत झाली,
ए काळून माझी प्रगती केली, काळून माझी प्रगती केली, जळणाराची तर राखच झाली.
जळणाराची तर राखत झाली, जळणाराची तर राखत झाली.
अरे अजून बघायचं बाकी तुला पण भावा जरा तू धीर धर, अजून तुला बघायचं बाकी तू जरा जरासा धीर धर. इथं एकच चालतोय भावा फक्त आमले जावळकर, एकच चालतोय भावा फक्त आमले जावळकर.
इथं एकच चालतंय भावा फक्त आमले जावळकर. एकच चालतंय भावा फक्त आमले जावळकर. एकच चालतंय भावा फक्त आमले जावळकर. एकच चालतंय भावा फक्त आमले.
जय हो. इथं एकच चालतोय भावा आमले जावळकर. असं का? हे जरा शांतता राखा. असं गाणं मी सांगतोय, परत अशी गाणी ऐकायला मिळणार नाहीत. मी जी काय गाणी आमलेश भाऊवर गातोय ती गाणी परत तुम्हाला ऐकायला मिळणार नाहीत. जरा खाली बसून घ्या. आर भक्तीच्या माळ्यात आन काळूच्या लाळ्यात फुल चाफ्याचं फुलवलं. अमलेश भाऊ ओ अमलेश भाऊ ऐका, सगळ्या शिष्यांनी पण ऐका, तुम्ही या इथे या जरा. भक्तीच्या माळ्यात काळूच्या लाळ्यात फुल फुलबाई चाफ्याचं फुलवलं. आर भक्तीच्या माळ्यात काळूच्या लाळ्यात फुल चाफ्याचं फुलवलं. या अमलेश भाऊन सार कसबा पेठच हलवलं. या अमलेश भाऊन सार कसबा पेठच हलवलं.
आमले भाऊन सारं कसबा पेठत हरवलं. आमले भाऊन सारं कसबा पेठत हरवलं.
होय या या अमलेश भाऊन सार कसबा पेठच हलवलं. या अमलेश भाऊन सार कसबा पेठच हलवलं. हा
आमले भाऊन सारं कसबा पेठत हरवलं. आमले भाऊन सारं कसबा पेठत हरवलं.
अरे काळूच्या लाळ्यात भक्तीच्या माळ्यात काळूच्या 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 माझ्या काळूच्या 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 ए भक्तीच्या माळ्यात काळूच्या लाळ्यात फुलबाय फुलवलं. भक्तीच्या माळ्यात काळूच्या लाळ्यात फुलबाय फुलवलं. क्या बात आहे. इकडे द्या, इकडे आजीवर. या ताईंकडून सुद्धा ह्या भेटीसाठी या गीतासाठी शंभर रुपये भेट आली. आणि म्हणून भक्तीच्या माळ्यात काळूच्या लाळ्यात फुलबाय फुलवलं. या अमलेश गुरुन बाय बाय सार कसबा पेठ हलवलं. अमलेश गुरुन बाय बाय कसबा पेठच हलवलं. हा
आमले पूर्ण पेठत हरवलं. आमले पूर्ण बाय बाय कसबा पेठत हरवलं.
ए हो, अमलेश भाऊन सार कसबा पेठच हलवलं. अमलेश भाऊन सार कसबा पेठच हलवलं.
आमले भाऊन सारं कसबा पेठत हरवलं. आमले भाऊन सारं कसबा पेठत हरवलं.